आजची रेसिपी आहे अनारसा. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपतीला, दिवाळीला आवर्जून केले जातात. खूप मान आहेत अनारशाचा. तर चला मग रेसिपी सुरू करूयात. इथे मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कोणत्या पण प्रकारचा चालतो. मी राशनचाच घेतलेला आहे. तुमच्या घरी जो अवेलेबल आहे तो तुम्ही घेऊ शकता. इथे स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने आणि आता मी धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे. दोन दिवस ठेवायचे भिजत. आता दुसरा दिवस उजाडलेला आहे, पाणी चेंज करून घ्यायचं. आणखीन एक दिवस ठेवून द्यायचं. खूप सोपी रेसिपी आहे. आता याला छान चाळणीवर तिसरा दिवस उजाडलेला आहे, चाळणीमध्ये काढून घ्यायचे. इथे याला पाणी छान हे होऊन जाते. आता इथे एक कापड घ्यायचा, त्याच्यावर छान असे तांदूळ पसरून घ्यायचे, सुकून टाकायचे. जास्त सुकूही नाही द्यायचे, थोडेसे ओलसरच ठेवायचे. फॅनमध्ये वगैरे लावून सुकून द्यायचे एक दोन तास. आता आपले तांदूळ छान सुकलेले आहेत. आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता मी इथे बारीक करून घेतलेला आहे. चाळणीने गाळूनसुद्धा घेते, कारण की त्याच्यामध्ये तांदळाचे कण वगैरे राहतात, तर मग आपली रेसिपी बिघडू शकते. आता छान गाळून घेतलेला आहे, एकजीव झालेला आहे ते मिश्रण. गाळून घेतल्याने एकसंध मिश्रण होतात. आणि इथे मी साखर घेतलेली आहे. साखर मी तांदूळपेक्षा कमी घेतलेली आहे. एक ग्लास तांदूळ तर साखर थोडीशी कमी घ्यायची, म्हणजे एक ग्लास तांदूळ तर तीन भाग साखर घ्यायची, तीन किंवा साडेतीन भाग. आता इथे छान साखर, पिठी साखर टाकलेली आहे. छान मिश्रण तयार करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. दहा मिनिटे छान मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे छान गोळे तयार करून घ्यायचे. पाण्याचा यूज नाही करायचा, असं साखरेचं पाणी सुटते त्याला.
आता छान डब्यामध्ये ठेवून द्यायचं. तुम्ही सकाळी जर अशी उंडी तयार केली तर रात्रीसुद्धा करू शकता किंवा मग दुसऱ्या दिवशी. मी आता इथे दुसरा दिवस उजाडलेला आहे, मी दुसऱ्या दिवशी करत आहे. दोन गोळे घेतलेले आहेत. आता याला छान मळून घ्यायचं, चुरून घ्यायचं. छान दहा पंधरा मिनिटे चुरायचं. पाण्याचा यूज नाही करायचा. अगदी थोडंसं अर्धा चम्मच, अर्धा टेबलस्पून पाणी घ्यायचं. पहिले हाताने छान मिक्स करून घ्यायचं, नंतर थोडंसं हलकंसं पाणी घेऊन मळून घ्यायचं. छान मिक्स करायचं. अनारशाच्या उंडीला छान मिक्स करायचं, चुरून घ्यायचं. खूप वेळ लागतात. आता छान मळून झालेला आहे. बघा किती छान पेढ्यासारखी उंडी आपली तयार झालेली आहे. डो तयार झालेला आहे. छान मळून घ्यायचं. खूप मळावं लागते तेव्हा कुठे अनारसे छान होतात. आता छान मळून झालेला आहे. डो तयार करून घेतलेला होता. पंधरा मिनिटे छान रेस्ट करायला ठेवून द्यायचे. आता पंधरा मिनिटे झालेले आहे. आता छान छोटे छोटे गोळे करायचे. अशा प्रकारे मी गोळे करून घेते. बघा किती पेढ्यासारखी उंडी झाली आपली. डो तयार झालेला आहे. छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आता काय करायचं, पोळपाट घ्यायचा, एक मेन कापड घ्यायचा, त्याच्यावर तेल लावायचं आणि एक गोळा घेऊन तेल लावायचं, तेल लावायचं आणि छान गोळा घ्यायचा. मेन कापड त्याच्यावर ठेवायचा आणि छान लाटून घ्यायचा गोलाकारात. अनारसे हे खूप आरामशीर करायला लागते आणि हळूवार छान लाटून घ्यायचं हलक्या हाताने. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान होतात अनारसे. अशा प्रकारे जर तुम्ही केले तर.
आता तेल गरम झाले आहे का नाही ते चेक करून घेऊयात. थोडंसं व्हायचं आहे तेल आणि मीडियम आचेवर तळायचे, एकदम लो मीडियम आचेवर अनारसे तळायचे, एकदम कमी आचेवर. आता तेल झालेलं आहे गरम. आता तेलामध्ये तेलाचा हात घ्यायचा आणि अनारसा घेऊन तेलामध्ये सोडून घ्यायचा. बघा, आणि चमच्याने तेल त्याच्यावर टाकत राहायचं. बघा किती छान झालेलं आहे, गौरसुद्धा उमटली आहे. आणखीन अशाच प्रकारे एक लाटून घ्यायचं आहे. छान लाटून घेऊयात एक आणखीन. शेवटपर्यंत रेसिपी बघा. तेलाचा हात घ्यायचा, अनारसे काढून घ्यायचा लाटलेला आणि तेलामध्ये सोडून द्यायचा. एकदम कमी पावरवर तळायचे. अशा प्रकारे छान तळून घ्यायचे. बघा किती छान गौर उमटलेली आहेत. कोणी खाकस वगैरे टाकतात साखर गौर उमटायसाठी, पण आपली असे प्रकारचे जर केले तर छान गौर उमटतात. आणखीन एक लाटून घ्यायचं, लाटून दाखवते आणखीन एक. तेलाचा हात घ्यायचा, अनारसा काढायचा आणि तळून घ्यायचा. अशा प्रकारे अनारसे तळून घ्यायचे. बघा किती छान गौर उमटलेली आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी तळून घेत आहे. आता आणखीन असेच अनारसे तळून घ्यायचे आहेत.
आता तळून झालेले आहेत, अनारसे झालेले आहेत आपले. बघा किती छान गर उमटलेले आहे, पांढरे शुभ्र झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, खात राहा.